आज मी बनवणार आहे पापलेट फ्राय, झणझणीत चमचमीत पापलेट फ्राय. कमीत कमी साहित्यात बनवणार आहे. रेसिपी पूर्ण बघा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर खूप छान पापलेट होतात आणि एकदम सोपी पद्धत मी दाखवलेली आहे. तर चला तर रेसिपी बनवायला घेऊया. तर सर्वात आधी इथे मी 4 पापलेट घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेत, 3 ते 4 पाण्याने धुतलेत आणि त्याचं डोकर सेपट काढून टाकली आणि मधून असे कट मारून घेतले. असं मध्ये कट मारल्याने याच्यामध्ये आतमध्ये मसाला जातो आणि अजून टेस्टी लागतात. तर इथे मी एक लिंबू पिळून घेतला आहे. लिंबू पिळल्याने टेस्ट अजून छान लागते. पाहिजे तर तुम्ही कोकम पण टाकू शकता. आणि आता इथे 1 चम्मच मी मिरची पावडर घेणार आहे, चवीनुसार मीठ घेणार आहे आणि थोडासा गरम मसाला. आता जे लिंबू पिळले ना त्याच्यामध्येच मी हे मिरची पावडर, गरम मसाला आणि मीठ टाकून घेणार आहे. आणि हा मसाला आपल्याला या पापलेटला लावून घ्यायचा आहे, याने अजून छान लागते ही पापलेट. आता इथे मी मीठ घेतलं चवीनुसार, 1 चम्मच लाल काश्मीरी मिरची पावडर, हे तिखट आहे, आणि इथे अर्धा चम्मच हळद घेतली, थोडासा गरम मसाला. आता हे याच ताटामध्ये मिक्स करायचं, ज्या ताटात आपण ही पापलेट ठेवलेली आहे आणि लिंबू पिळून घेतले ना याच्यामध्येच हे मिक्स करायचं आणि मिक्स करून या सर्व पापलेटला लावून घ्यायचं. आपण जे कट करून घेतलेत ना त्या कटमध्ये पण भरायचा हा मसाला, म्हणजे ह्या पापलेटमध्ये आतपर्यंत जाईल आणि याची चव अजून छान लागेल. तर बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी सगळीकडं हा मसाला लावून घेते. अशा प्रकारे सगळ्या पापलेटला हा मसाला लावून घ्यायचा. आणि तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही याला लगेच फ्राय करू शकता. जर वेळ असेल तर 15 ते अर्धा घंटा ठेवा, अजून छान लागतात. जेव्हा लिंबाचा रस आणि मसाला आपण लावतो ना तर मॅरिनेशनसाठी ठेवून द्या. जर वेळ नसेल तर लगेच करू शकता. आता मी हे मॅरिनेशनसाठी ठेवणार नाही आहे, मी लगेच करणार आहे. तर मी आता सगळ्या पापलेटला हा मसाला लावून घेतला आणि आता हे आपल्याला ठेवायचं आहे साईडला. आता याच्यासाठी कोटिंगसाठी मी मसाला घेणार आहे. तर तुम्ही अशाही डायरेक्ट तेलात फ्राय करू शकता आणि जर तुम्हाला अजून कुरकुरीत खायचे असतील तर तुम्ही कोटिंग करून तळून घेऊ शकता. आता इथे मी कोटिंगसाठी एक ताट घेतलं आहे. ताटामध्ये मी आता 1 चम्मच मसाला घेतला आहे, अर्धा चम्मच मिरची पावडर, थोडीशी हळद, थोडा गरम मसाला. आता तुम्हाला किती तिखट पाहिजे ना त्यानुसार तुम्ही मसाले घेऊ शकता, कारण आपण याच्या आधीच पापलेटला मसाले लावून घेतलेले आहेत, त्यानुसार मसाला घ्या. आता 1 चम्मच मी रवा घेतला आहे. रव्याने छान खुसखुशीतपणा येतो आणि मला रवा थोडा कमी वाटला म्हणून अजून 1 चम्मच मी घेतला. अशा प्रकारे मी 2 चम्मच रवा घेतला, 1 चम्मच तांदळाचं पीठ घेतलं.
तांदळाच्या पिठाने पण कुरकुरीत होते. आता कुठलीही मच्छी जर तुम्हाला तळून घ्यायची असेल, फ्राय करायची असेल कमी तेलामध्ये, तर अशा प्रकारे कोटिंग करून मसाला घेऊन कोटिंग करून फ्राय करून घेऊ शकता. खूप छान होते, कुरकुरीत होते. आता इथे ही पापलेट घेतली आहे मी एक आणि हा मसाला तयार केला ना कोटिंगसाठी, याला असं सगळीकडे कोटिंग करून घ्यायची, म्हणजे सगळीकडं हा मसाला लावायचा. बघू शकता मी लावून घेतला आहे. आणि आता मी गॅसवर पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. आता पाहिजे तर तुम्ही जास्त तेलातही तळू शकता किंवा अशा प्रकारे थोड्या तेलातही तळू शकता. आता मी थोडंसं तेल टाकलं आणि त्यामध्ये मी आधी दोन तळून घेणार आहे, नंतर दोन तळणार आहे. तर मी आता दोन्ही पापलेट याच्यात टाकून घेतले. इथे गॅसची फ्लेम मीडियम आहे. तर एक साईडने पहिले छान फ्राय होऊ द्यायची, नंतर याला पलटी करायचं. असं करून अलटीपलटी करून खरपूस या पापलेट फ्राय करून घ्यायच्या. तर ह्या पापलेट तुम्ही असंही खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता किंवा वरण भात केला असेल तर त्यासोबतही तोंडी लावू शकता किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. आता मी छान मंद आचेवर ही पापलेट आलटीपलटी करून भाजून घेणार आहे, म्हणजे फ्राय करून घेणार आहे. बघू शकता आता फ्राय झालेले आहेत. मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि थोडंसं लिंबू घेते, वरतून कांदा घेते. तर ही पापलेट फ्राय रेडी झालेली आहे. तुम्हाला ही पापलेट फ्रायची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय. जय महाराष्ट्र.